नमस्कार, मी शिवानी सचिन मेहता. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. महाराज पुन्हा या तुम्ही, खरंच पुन्हा या महाराज, कारण गरज आहे तुमची स्वराज्याला. एक नाही, दोन नाही, नेहमी चालूच आहे. महिना झाला की कुठल्या ना कुठल्या बहिणीला जीव गमवावा लागतोय. कुठला तरी नराधम येतो आणि अत्याचार करून त्या बहिणीला मारून टाकतो. हिंमत तरी कशी होते त्याची? आणि शिवरायांच्या स्वराज्यात येऊन आमच्या बहिणींवर अशी घाण नजर ठेवण्याची हिंमत तरी कशी होते? असं वागणाऱ्यांना फक्त जेल करून काही उपयोग नाहीये. शिवरायांच्या स्मारकासमोर त्याला फाशी देण्यात यावी, असं कडक शासन केलं पाहिजे. मग बघू कुठल्या नराधमाची हिंमत होते आपल्या बहिणीकडे वाकड्या नजरेने बघायची. बहिणींनो, आता आपल्यालाच आपल्या बहिणींची ढाल बनून उभं राहावं लागणार आहे. अरे शिवरायांच्या रणरागिणी आणि जिजाऊच्या लेकी म्हणवतो ना आपण स्वतःला, मग त्या नराधमांना सुद्धा कळू द्यात की जिजाऊच्या लेकी आणि शिवरायांची रणरागिणी पेटून उठली की त्याचे काय परिणाम होतात ते. आणि माझं तर म्हणणं आहे की हे जे नराधम असतात ना, त्यांना शिवरायांच्या स्मारकासमोर ते पण एका मुलीच्या हातून फाशी देण्यात यावी. त्याशिवाय त्यांचं टाळकं ठिकाण्यावर नाही येणार. आणि माझ्या बहिणींनो, मला माहिती आहे की खूप बहिणी अशा आहेत ज्या कामानिमित्ताने, जॉब निमित्ताने शहरात राहतात, म्हणजे एकट्या राहतात. तर त्यांना असं सांगणं आहे की आपल्यासोबत फॉर सेफ्टी म्हणून काय नॉर्मल आपल्या घरातलं तिखट तिखट किंवा पेपर स्प्रे भेटतो. पेपर स्प्रे माहीत असेल सगळ्यांना. पेपर स्प्रे तरी कायम आपल्यासोबत ठेवावा. म्हणजे एखादा मुलगा म्हणजे कोण आपल्याला त्रास देत आहे असं समजलं की सरळ तो पेपर स्प्रे असतो तो त्याच्या तोंडावर मारायचा आणि मग त्या मुलाला मारायचा. कारण की आपण जर गप्प बसलो, घाबरलो तर ते अजून आपल्याला घाबरवणार, त्याचा अजून फायदा घेणार ते. त्यामुळे न घाबरता, न डगमगता त्या परिस्थितीला सामोरे जा, तरच खरे शिवरायांच्या रणरागिणी शोभू आपण. अशी कोणत्या बहिणीसोबत घटना घडली की फार वाईट वाटतं. त्या बहिणीबद्दल, तिच्या घरच्यांबद्दल फार वाईट वाटतं.
पण अशी घटना घडली की नुसतं वाईट वाटून काही उपयोग नाही आहे. ज्या नराधमामुळे ही घटना घडली त्या नराधमाला फाशी देऊन बघा ना, बघूच पुन्हा कोणत्या नराधमाची हिंमत होते माझ्या बहिणीला हात लावायची. महाराज, आम्हाला आशीर्वाद रूपी शक्ती द्या की जी काही परिस्थिती येईल तिला आम्ही धीटपणे सामोरे जाऊ. हा आशीर्वाद द्या आम्हाला महाराज. खरंच महाराज, तुमची गरज आहे स्वराज्याला, खरंच.